नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो आपण दिवाळी फराळाती मोस्ट पॉप्युलर अशी शंकरपाळीची रेसिपी करणार आहोत. मी मित्रांनो तुमच्याबरोबर माझ्या आईची एकदम शंकरपाळी बनवण्याची एकदम नवीन आणि युनिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. साहित्य तेच, फक्त बनवण्याची पद्धत एकदम डिफरंट आहे, जी की तुम्ही कधी बघितलीही नसेल आणि कधी पाहिली नसेल, इतकी परफेक्ट. तसेच शंकरपाळीचा लेयर्स पाहू शकता, यावरून तुमच्या लक्षात येत असेल रेसिपी किती परफेक्ट होणार आहे आणि चवीला एकदम अप्रतिम. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो शंकरपाळी तयार करण्यासाठी आपल्या एका बाउलमध्ये शंकरपाळीचं पीठ लावून घ्यायचं. त्यासाठी मी एक बाउल घेतले आहे. बाउलमध्ये आपल्या दोन कप इतका मैदा ॲड करायचा आहे. वजनी हा मैदा एक पाव इतका आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्राम. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. तसे आपल्याला एक कप इतकी पावडर शुगर ॲड करायची आहे. साखरेला जस्ट मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. एक चमच इतकी विलायची पावडर, ज्याने फ्लेवर खूपच मस्त येतो शंकरपाळीचा. तसे आपल्याला ॲड करायचं अगदी चिमूटभर इतकं मीठ आपण चवीनुसार घेऊ शकता. आता जसं हे चारही साहित्य आपल्याला छानपैकी चमचा साहित्याने मिक्स आउट करून घ्यायचं आहे. मित्रांनो माझ्या आई ज्या पद्धतीने शंकरपाळी घरी बनवते ना, अगदी सेम रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जर मित्रांनो आपण टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून ही रेसिपी तुमच्या घरी बनवली ना, अगदी परफेक्ट बने, इतकी चवीला भन्नाट तयार होते. हे बघा, सर्वप्रथम सर्व साहित्य मिक्स आउट करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये पाचवं साहित्य ॲड करत आहोत. वन फोर्थ कप म्हणजे पाव कप इतकं एकदम कडक गरम तापवलेलं साजूक तूप आपण ॲड केलेलं आहे. साजूक तूप मित्रांनो या पद्धतीने गरम करून शंकरपाळीच्या मिश्रणामध्ये ॲड केल्याने आपली शंकरपाळी इतकी खुसखुशीत तयार होते ना, तुम्ही जर खाल्ली ना शंकरपाळी एकदम बिस्किटापेक्षाही कुरकुरीत तुम्हाला लागेल, इतकी अप्रतिम. तसं मित्रांनो आपण हा गरम केलेला साजूक तूप इथे ॲड केलं आहे. तर चमचा सहायताने सर्वप्रथम आपल्याला ते मिक्स आउट करायचं. हाताने डायरेक्टली साजूक तूप आपल्या मिश्रणामध्ये मिक्स आउट करायचं नाहीये. हे बघा, चमचा सहायताने सर्वप्रथम छानपैकी मी साजूक तूप इथे मिक्स आउट करून घेतलेलं आहे. आता मित्रांनो आपल्या शंकरपाळीच्या मिश्रणामध्ये सहावं जिन्नस ॲड करायचा आहे, अर्धा कप इतकं पाणी. पाणी आपल्याला या मिश्रणामध्ये थोडं थोडं ॲड करून छानपैकी या मिश्रणाचं कणिक म्हणजे डव लावून घ्यायचा आहे. तसेच मित्रांनो शंकरपाळीचं कणिक मळण्यासाठी मी इथे दुधाचा वापर न करता पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही दुधाचा वापर करू शकता, परंतु मित्रांनो पाणी वापरून कणिक लावल्याने शंकरपाळी आपली दोन ते तीन हप्त्यापर्यंत चांगली राहते. हे बघा, कणिक मी इथे छानपैकी मळून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्या मीडियम सॉफ्ट असं कणिक मळायचं आहे. आता मित्रांनो शंकरपाळीचं कणिक तर इथे तयार झालेलं आहे. आता माझ्या आईची एकदम सिक्रेट टिप आपल्याला इथे यूज करायची आहे, जेणेकरून आपली शंकरपाळी एकदम खमंग आणि खुसखुशीत तयार होते. हे बघा मित्रांनो, आता आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. हे बघा, आपण तयार केलेलं पीठ घेतलेलं आहे. या पिठाला आपल्या या पद्धतीने पाच मिनिटांकरिता कमीत कमी या पद्धतीने पंचिंग करायचे आहे. हे बघा, आपल्या हात इतके मजबूत आहे तर कोणताही इथे साहित्य दुसरं वापरण्याची गरज नाहीये. जस या पद्धतीने आपल्याला आपल्या हाताच्याच मदतीने छानपैकी या पिठाला या पद्धतीने पंचिंग करायचे आहे. छानपैकी या पद्धतीने आपल्या डवला छानपैकी चेपायचा आहे. म्हणजे आपली शंकरपाळीला जे लेयर्स पडतील ना मित्रांनो, ते इतके सुंदर प्रकारे पडतील ना मित्रांनो. जसं आपल्याला थोडेसे ते एफर्ट्स घ्यायचे आहेत. हे बघा, कोणताही साहित्य यूज करायची गरज नाहीये. जसं आपले मजबूत हात आहेत ना, त्याच हाताने या डवला छानपैकी या पद्धतीने पंचिंग करायचे आहे.
जेणेकरून शंकरपाळी इतके मस्त असे भरपूर लेअर पडतात. शंकरपाळी मित्रांनो माझ्या आई माझ्या घरी बनवते ना तेव्हा मी बघतच बसतो शंकरपाळीच्या पिठाला आई हे काय करते. तेव्हा मला आईने सांगितलं सिक्रेट टीप आहे, जस्ट पीठ तयार झालं का पिठाला या पद्धतीने पंचिंग करायचे आहे. असं केल्याने आपल्या शंकरपाळी इतकी खुसखुशीत तयार होते ना, जे आपल्या घरातले वयस्कर वृद्ध असतात ते देखील ही शंकरपाळी एकदम आरामात खाऊ शकतात, इतकी खुसखुशीत बनते. हे बघा मित्रांनो, साधारणतः पाच मिनिटाकरता छानपैकी मी शंकरपाळीच्या डवला इथे पंचिंग केलेला आहे. जितक्या जास्त वेळाकरिता मित्रांनो तुम्ही या पद्धतीने शंकरपाळीच्या डवला पंचिंग करणार साधारणतः दहा मिनिटापर्यंत तुमची शंकरपाळी लेयर्स तितकेच मस्त पडणार आहे. सो हे बघा किती मस्त असं मीडियम सॉफ्ट डव आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण याचे शंकरपाळी तयार करणार आहोत. या पद्धतीने पिठाचा सर्वप्रथम गोळा काढून घेतलेला आहे. आता मित्रांनो आपल्या या गोळ्याला छानपैकी लाटण्याच्या सहाय्याने या पद्धतीने लाटून घ्यायचे आहे. शंकरपाळीची पोळी मित्रांनो आपल्या मीडियम थिक इथे लाटायची आहे, जास्त पातळही नको जास्त जाडही नको. या पद्धतीने आपल्या पोळी छानपैकी मीडियम थिक अशी लाटून घ्यायची आहे. आता मित्रांनो मी एक चाकू घेतले, चाकूच्या सहाय्याने सर्वप्रथम आपल्या छानपैकी आपण लाटलेल्या पोळीला आपल्या स्क्वेअरमध्ये या पद्धतीने कट करायचं आहे. आता या पोळीपासून आपल्या छानपैकी या पद्धतीने स्क्वेअरमध्ये शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण चौकोन केला त्याला शिधा लाईनी मारायची, नंतर या पद्धतीने आडव्या लाईन मारून छानपैकी व्यवस्थितपणे आपल्या स्क्वेअरमध्ये शंकरपाळी कट करायची आहे. शंकरपाळी मित्रांनो तुम्ही डायमंड शेपमध्ये देखील कट करू शकता. हे बघा किती सुंदर प्रकारे आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. आणि शंकरपाळीची जाडी इतकीच ठेवायची आहे, जास्त जाड देखील बनवायच्या नाहीयेत, नाहीतर शंकरपाळी आपले तेलात टाकतात ते जास्त फुलल्या जातात. सो हे बघा मित्रांनो छानपैकी मी सर्व शंकरपाळ्या इथे लाटून तयार करून घेतलेल्या आहेत. हे बघा खूप साऱ्या शंकरपाळ्या आपल्या फक्त दोन कप मैद्यापासून तयार झालेल्या आहेत. आता आपण यांना फ्राय करणार आहोत. शंकरपाळी मित्रांनो फ्राय करण्यासाठी मी इथे लो फ्लेमवरती तेल छानपैकी गरम करून घेतलेलं आहे. आता मित्रांनो शंकरपाळी फ्राय करण्याची एकदम मस्त अशी ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करत आहे. शंकरपाळी मित्रांनो तेलामध्ये जेव्हा पण आपल्याला तळण्यासाठी सोडायचे तेव्हा आपल्या गॅसची फ्लेम मीडियम करायचे आहे. हे बघा मित्रांनो जेवढे शक्य होते तेवढे शंकरपाळी आपल्याला छानपैकी तळण्यासाठी सोडायचे आहे. हे बघा शंकरपाळी तळण्यासाठी सोडून झाल्या की आता आपल्या गॅस फ्लेम एकदम पुन्हा स्लो करून द्यायचे आहे. आता स्लो फ्लेमवरती आपल्याला शंकरपाळ्या छानपैकी फ्राय करायच्या आहेत. पुन्हा एकदा तुमच्याबरोबर एक्सप्लेन करतोय. जेव्हा मित्र आपण शंकरपाळीची नवीन बॅच फ्राय करण्यासाठी सोडतो तेव्हा आपल्या गॅस फ्लेम मीडियम ठेवायचे आहे आणि जेवढ्या तळायचे तेवढ्या शंकरपाळ्या तळण्यासाठी सोडून झाल्या की नंतर आपल्या गॅसची फ्लेम पुन्हा स्लो करून द्यायचे आहे. म्हणजे आपले एकदम मस्त एकदम खुसखुशीत असे शंकरपाळी फ्राय होते. तसंच मित्रांनो खूप जणांना प्रॉब्लेम असतो की शंकरपाळी आमची तेलामध्ये टाकताच विरघळते, तर असा प्रॉब्लेम तुमच्यावर कधीही होणार नाही. जर शंकरपाळी सोडता वेळी मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती शंकरपाळी आपल्याला फ्राय करायची आहे. सो हे बघा मित्रांनो शंकरपाळी आपण जेव्हा तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेली होती तेव्हा ती तेलाच्या खाली बसलेली होती, पण जसजशी ती लो फ्लेमवरती फ्राय होत जाणार आहे ती या पद्धतीने तेलाच्या वरती तरंगत जाणार आहे. या पद्धतीने तेलाच्या वरती शंकरपाळी आली की हलक्या अशा झाऱ्याच्या मदतीने आपल्याला छानपैकी शंकरपाळी हलक्या हाताने टच करत छानपैकी अधूनमधून परतवायचं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता तेलामध्ये शंकरपाळी खूप साऱ्या लेयर्स पडत चाललेले आहे. तसेच शंकरपाळी आपण किती मस्त अशी एकदम पातळसर लाटलेली होती तरी किती छान अशी खुसखुशी फुलली गेलेली आहे.
आता मित्रांनो झाऱ्याच्या मदतीने शंकरपाळी आपल्या अधूनमधून या पद्धतीने हलक्या हाताने परतवत आपल्या दोन्ही साईडने छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. सो हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण इथे पाच मिनिटांनंतर पाहू शकता. हे बघा शंकरपाळी पूर्णपणे आता गोल्डन ब्राऊन होऊन पुन्हा तेलाच्या खाली छानपैकी बसली गेलेली आहे आणि शंकरपाळीच्या साईडला बबल्स येतात ते देखील कमी झालेले आहे. म्हणजे आपली शंकरपाळी इथे परफेक्टली कुक झालेली आहे. वाव, हे बघा शंकरपाळी किती मस्त एकदम खुसखुशीत बनलेली आहे आणि लेयर्स देखील खूपच सुंदर प्रकारे पडलेले आहेत. आता मित्रांनो शंकरपाळी मी छानपैकी तेलामधून काढून एका प्लेटवरती ट्रान्सफर करून घेत आहे. हे बघा किती सुंदर प्रकारे शंकरपाळी आपली फ्राय झालेली आहे. लेयर्स पाहू शकता शंकरपाळीचे खूपच मस्त एकदम परफेक्टली लेअर पडलेले आहे. तसेच मित्रांनो अगदी घरामध्ये खूपच मस्त असं शंकरपाळीचा गोड खूपच खमंग असं सुगंध सुटलेला आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. सो हे बघा सेकंड बॅच देखील मी फ्राय करण्यासाठी इथे ॲड केलेली आहे. सो मित्रांनो परफेक्टली आपण पाच मिनिटांनंतर पाहू शकता शंकरपाळी बघा आपली मस्त अशी गोल्डन ब्राऊन फ्राय झालेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला यापेक्षा लाईट शंकरपाळीला फ्राय करायचं तरी देखील तुम्ही करू शकता. जर तुम्हाला या पद्धतीने जास्त अशी डार्क शंकरपाळी फ्राय करायची नसेल तेव्हा तुम्ही या पद्धतीने लाईट अशी शंकरपाळी देखील फ्राय करू शकता. अगदी मित्रांनो सोप्या वेमध्ये रेसिपी शेअर केलेली आहे, कोणीही सहज करू शकतो. अगदी सात साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते आणि अगदी घरचे साहित्य वापरलेले आहेत. सो हे बघा सेकंड बॅच देखील शंकरपाळीचे फ्राय करून झालेले आहे. आता याचपर्यंत सर्व शंकरपाळी मी तयार करून घेत आहे. मग शंकरपाळी मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. सो मित्रांनो शंकरपाळी सर्व करण्यासाठी एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये शंकरपाळी मी सर्व करून देत आहे. हे बघा मित्रांनो आवाजावरून तुमच्या लक्षात येतं शंकरपाळी आपली किती खुसखुशीत तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो चवीला एकदम अप्रतिम शंकरपाळी तयार होते, तुम्हाला प्रचंड आवडेल. तसे मित्रांनो कोणत्याही प्रकारच्या चॅनलवरती तुम्ही पाहिलं नसेल की शंकरपाळीच्या डवला आपण पंचिंग करून ही शंकरपाळी तयार केलेली आहे. तसे मित्रांनो जर तुम्हाला डार्क कलरची शंकरपाळी हवी नसेल तर तुम्ही या पद्धतीने लाईटवाली शंकरपाळी देखील फ्राय करू शकता, जसे ज्याची आवड. माझ्या घरी ब्राऊन कलरची शंकरपाळी जास्त आवडली जाते. सो मित्रांनो शंकरपाळी रेडी झाली. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली रेसिपी नक्कीच एक लाईक करा. तसे आपल्या चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. त्याचप्रमाणे मी तुम्हाला शंकरपाळी खाऊन देखील दाखवतो. हे बघा किती क्रिस्पी आपली शंकरपाळी तयार झाली, अगदी बिस्किटापेक्षाही कुरकुरीत. सो मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर वेळात वेळ व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.